हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त असाल. मी पण मस्त आहे. तर आज मी बनवणार आहे donts. तर डोनट्सची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी घेतलेला आहे 2 वाटी मैदा. तर चाळणीमध्ये 2 वाटी मैदा मी टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर घेतली आहे 1 वाटी पिठी साखर, म्हणजे जेवढा मैदा घेतलेला आहे त्याच्या अर्धी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तर मी इथं नॉर्मल जी आपली साखर असते ती साखर बारीक करून घेतलेली आहे 1 वाटी. त्याच्यानंतर टाकलेला आहे 1 छोटा चमचा बेकिंग पावडर. तर त्याच चमच्याने पाव चमचा घ्यायचा आपल्याला खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा. तर इथे बघा मी पाव चमचा बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. तर पहिल्यांदा हे सगळं आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे चाळणीने. चाळल्याने काय होतं, पीठ असं हलकं होतं, त्यामुळे व्यवस्थित असं चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि साखर पण बघा, आपण जी साखर नॉर्मल आहे ना तीच मी बारीक करून घेतलेली आहे. त्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये जर बारीक मोठे कण वगैरे राहिले असतील ना तर ते पण चाळणीमध्ये राहतात बाजूला, त्यामुळे चाळून घ्यायचं आपल्याला हे सगळं. तर इथं छान असं चाळून घेतल्यानंतर हाताने एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे 3 ते 4 चमचे तेल, कच्चंच तेल आहे हे. तर इथं माझा छोटा चमचा आहे त्यामुळे मी 3 ते 4 चमचे टाकून घेतलेत. ह्याच्यापेक्षा जर मोठ्या साईजचा चमचा असेल तर 2च चमचे तेल टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने, जास्त कणिक वगैरे मळतो तसं करायचं नाही आहे, हलक्या हाताने तेल व्यवस्थित लावून घ्यायचं पिठाला. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे अर्धी वाटी दही. तर पीठ मळण्यासाठी दही लागणार आहे आपल्याला. तर ह्याच्यातलं अर्धच मी दही पहिल्यांदा टाकून घेते आणि व्यवस्थित असं मळून घेते. अगदी थोडं थोडंच टाकायचं आहे दही, एकदम टाकलं तर पीठ पातळ व्हायची शक्यता असते, त्यामुळं दही थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. आणि अर्धी वाटी बास होतं एवढ्या ह्या, म्हणजे हे प्रमाण बरोबर आहे. 2 वाटीसाठी अर्धी वाटी दही बरोबर आहे, कारण साखर पण असते त्यामुळे साखरेला पण थोडं पाणी सुटतं दही टाकल्यानंतर. त्यामुळं व्यवस्थित असं पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे हे पीठ. तर छान असं बघा पिठाचा गोळा तयार झाला आहे आणि घट्टच आहे पीठ, जास्त पातळ करायचं नाही. पातळ केलं की व्यवस्थित donts लाटता वगैरे करता येणार नाहीत, बनवता येणार नाहीत. तर पिठाचा गोळा छान असा मळून झाला आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे अर्धा ते पाऊण तासासाठी, कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तुम्ही झाकून ठेवू शकता ह्याला. तर आता हे मी झाकून ठेवते एक अर्ध्या तासासाठी. तर आता अर्धा तास झालेला आहे आणि पीठ किती छान फुगलंय बघा आपलं. तर ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा असतो ना, त्यामुळे ते पीठ फुगतं थोडंसं आणि छान होतात मग donts. तर इथे छान असं पीठ परत एकदा मी हलक्या हाताने मळून घेतलं आणि त्याच्यानंतर घेतलेला आहे पिठाचा गोळा करून मोठा गोळा घेतला आहे, कारण आपल्याला जाड असे donts लाटायचे आहे, जास्त बारीक नाही लाटायचे. त्यामुळे मी पिठाचा गोळा मोठा घेतलेला आहे आणि जाडसर अशी पोळी लाटून घेतलेली आहे बघा.
पोळीची थिकनेस बघू शकता तुम्ही किती जाड जाड ठेवलेली आहे मी ते. तर आता एक ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासच्या साहाय्याने आपल्याला आहे ना ते असे कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण पुरी कशी करतो ना, तर एक पहिला घेतलेला ग्लास थोडा मला मोठा वाटायला लागला, त्यामुळे परत मी छोट्या साईजचा घेतला. आणि त्याच्यानंतर मध्ये पण आपल्याला असं छोट्या टोपणाने आहे ना असं गोल राऊंड शेप करून घ्यायचा आहे, म्हणजे डोनट्सचा शेप देऊन घ्यायचा आपल्याला अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी बाकीचे donts पण असे तयार करून घेते आता. तर हे बघा छान असा शेप दिलेला आहे डोनट्सचा आणि बाकीचे पण थोडेफार donts मी बनवून घेतलेले आहेत. आणि इकडे कढईमध्ये तेल पण मी गरम करत ठेवलं होतं लागलीच, तर तेल पण छान असं गरम झालेलं आहे. आणि तेल पहिल्यांदा कडक कसं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि मग तेलात donts सोडायचे आहेत. आणि लगेच donts पलटी करायचे नाही आहेत, म्हणजे लगेच हलवायचं नाही आहे, कारण ते नाजूक असतं, त्यामुळे लगेच नाही करायचे. थोड्या वेळाने ते तळून झाले ना की आपोआप वरती येतात. तर बघू शकता तुम्ही कलर चेंज व्हायला लागला आहे आणि मी अजून हलवले नव्हते, तर आता मी पलटी मारून घेते त्याची, कारण भाजलेले आहेत donts, छान असे फ्राय झालेले आहेत खालच्या साईडने. तर दोन्ही बाजूनी बारीक गॅसवरतीच आपल्याला छान असे donts तळून घ्यायचे आहेत. जर फुल गॅसवरती तळले तर वरून भाजले जातील आणि आतून कच्चे राहतील, त्यामुळे मीडियम हीटवरतीच आपल्याला छान असे donts तयार करून घ्यायचे आहेत. आणि छान असा रंग आलाय बघा डोनट्सला. आता तळून झाले donts, मी अशी काढून घेते donts चाळणीमध्ये एका. तर अशा पद्धतीने मी सगळे बाकीचे donts पण छान असे तळून घेते पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मी दाखवते तुम्हाला की काय करायचं ते. तर इथे सगळे donts आता तयार करून घेतलेत मी आणि आता त्याच्यानंतर काय करायचं ते सांगते मी तुम्हाला. तर इथे मी डार्क कंपाऊंड घेतलेला आहे बघा हे, तर एक बार आहे हा, म्हणजे थोडंसं कमी आहे, माझ्याकडे जेवढं शिल्लक होतं ते पूर्ण घेतलेलं आहे मी. तर इथं पहिल्यांदा असं छान असं बारीक सुरीने कट करून घ्यायचं चॉकलेट आणि त्याच्यानंतर आता मी एका पातेल्यामध्ये बघा इथं पाणी उकळवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ही प्लेट आपल्याला अशी ठेवून द्यायची आहे. त्याच्याने काय होतं, जी पाण्याची वाफ येते ना त्या वाफेवरतीच हे छान असं मेल्ट होतं चॉकलेट. तर लगेच एक 5 ते 10 मिनिटात छान असं मेल्ट होतं चॉकलेट. जर तुम्ही गॅस चालू ठेवलात ना तर ते मेल्ट होतं आणि लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते चॉकलेट. त्यामुळं चॉकलेट मेल्ट करताना थोडी काळजी घ्यायची. अगदी बारीक गॅसवरती जर लगेच मेल्ट होत नसेल तर अगदी बारीक गॅसवरतीच तुम्ही हे छान असं मेल्ट करून घ्या.
तर इथं छान असं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे आणि donts पण आपले तयार करून झालेत. तर आता मी चॉकलेटमध्ये छान अशी डीप करून घेते, त्याने एक छान अशी टेस्ट लागते आणि दिसायला पण खूप छान दिसतात. तर इथं शुगर स्प्रिंकल पण घेतलेले आहेत मी डेकोरेशनसाठी. तर इथं बघा मी चॉकलेट छान असं मेल्ट चॉकलेटमध्ये छान असं डीप करून घेतले donts. तर किती छान वाटते बघा दिसताना, असं वाटते एवढं छान दिसत होतं ना ते आणि टेस्टी पण खूप छान झाले होते donts. तर इथं आता शुगर स्प्रिंकल टाकून घेते डेकोरेशनसाठी. तर तुम्ही ह्या ठिकाणी दुसरं पण म्हणजे जेम्स वगैरे पण ठेवू शकता, जेम्सने पण छान डेकोरेशन होतं किंवा शुगर स्प्रिंकलमध्ये दुसरे पण मिळतात बघा गोल्डन सिल्वर, तसे पण तुम्ही टाकू शकता आणि छान असं डेकोरेशन करून घेऊ शकता. तर इथं मी आता 4 हे तयार करून घेतलेत, कारण राज आणि आदिला एवढी घाई झाली आहे ना खायची donts. तर पहिल्यांदा मी त्यांना टेस्ट करायला देते आणि नंतर बाकीचे donts पण छान असे चॉकलेटमध्ये डीप करून घेते आणि नंतर त्याचं पण छान असे स्प्रिंकल वगैरे लावून डेकोरेशन करून घेते.
तिकडे बघ.
राज सांग खाऊन कसं झालंय टेस्ट?
खूप छान झालेला आहे डोनट, होममेड डोनट.
तर अशा पद्धतीने माझे सगळे donts असे बनवून झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची डोनट्सची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.